तर नमस्कार मित्रांनो, उद्या आपल्याला जायचं होतं कुठे तर लांब, त्यामुळे म्हटलं काय तर खरेदी करूया. मस्तपैकी शूज नाही तर चप्पल वगैरे काय नवीन आले का बघूया. इथं स्टॉक तर भरपूर होता, खरं सगळं ओल्डच होता, मला काय आवडण्यासारखं असं काहीच नव्हतं यात. मग मस्तपैकी आता खरेदी करायची तर काय म्हटलं तर हे माझं सगळं सोडा, मी शूज वगैरे तर बघायला लागलोच. अं, मॅडम आमच्या मस्तपैकी शूटिंग करू देत आहे आमच्या. आज काय झालं तर काय माहित, आज ब्लॉग स्वतः मॅडमनी केलाय, तुम्ही बघा काय काय म्हणतात, नुसता दंगा करतात इकडं तिकडं काय ऐकणार. मला काय यातलं घंटा आवड नाही, तरी मॅडम म्हणतात हे घाला ते घाला, काय ऐकणार. ही तर नुसता सुरुवात आहे.
आवडते का नाही?
Zudio का नाही, Zudio एक दिवस बंद पडणार आहे असं वाटतं या बायकांमुळे. तुम्ही आता व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेलच इथं नुसता फुकटचं काय काय वापरतात त्यांनी, नुसता बघायचं आहे.
एकच पॅटर्न आहे सगळं, काहीच नाही. असलं घालशील
चला
कवा घालणार म्हणा. पूर्वा वैतागली मला सोडून कुठे चालला. पूर्वाची शॉपिंग झाली.
मम्मी का नाही माझा गळा दाबला असा, मम्मी गळा दाबल, एवढी कपडे बिपडे घेऊन काय करतोय तू म्हणणार.
शर्ट घ्यायचंच नाही, शर्टच घ्यायचं नाही आता.
शर्ट पॅन्ट नकोच आहे मला, चला कॅन्सल करा.
काय शॉपिंग मला बी करू देत नाही, स्वतः बी करत नाही.
बंद कर.
भाऊ <laughs> कुठल्या दादाच्या मागे लपायलीस भाऊ?
ते मारेल किती बाबा, त्याच्या मागणं कुठे फिरायला बाबा मारेल ते.
बाबा शर्ट काढून चला की मग इकडे खाली जायचं.
फुकटचं वापरायला लागलेस, फुकटचं लोकांचं फुकटचं वापरायला. Zudio Zudio कंपनी डबऱ्यात घालणार आहेस तू. वर्ग तुझा नट्टा पट्टा घरात नाही, आपण Zudio मध्ये आहे, जायचं आहे बाहेर. तुमच्या संग शॉपिंगला आले की आयुष्य इथेच घालवायला लागते आणि निम्म आयुष्य घरात घालवायला लागते तुमच्याबरोबर बसून. <laughs> पूर्वा, हे पूर्वा,
कुठले तर
हे बघा, हे भाची आणि ही मामी, मामी भाची मिळून का नाही नुसता फुकटचा मेकअप नेलपेंट नुसता असं लावायला चालू आहे. Zudio का नाही डबऱ्यात जाणार यांच्यामुळे, बंद पडेल एक दिवस. बाकीचं का नाही पोरांचा अवघड होणार आहे खरेदी करायला. हे बास करा चला.
शॉपिंग झालेले आहे, आम्हाला काय घेऊन दिलेलं नाही.
गाडी खाली आहे, गाडी खाली आहे आपली. हे बघा, पिंक shirt नाही, असं खरेदी करून पैसे नसता संपतंय.
पिंक शर्ट शर्ट
बायको बायकोनं सगळं पैसे संपवले माझे.
काय खरेदी केला? माझी काय खरेदी आहे? माझी काय खरेदी आहे फक्त सांगायचं.
मी आता का नाही बंगला बांधला असता, बंगला नऊशे एकोणसाठ रुपये मध्ये.
आता लग्न झाले, आता लग्न होऊन किती दिवस झाले?
चल गाडी आहे का नाही कुणी काय
हे बाई इकडे जायचं
पुढे काय माहिती
बघून या की.
एक बघून या.
कशाला ते आहे? चल. हे बघा तर इकडे आमची परी झाली इकडे. ये परी तुझा घरी काय कितीला आहे हे? कशाला तोंड पुसाय स्प्रे मारून. किशा चल की जाऊया. तुम्ही जे दाखवलं ते छातीत गोळा यायलाय माझ्या. पैसे संपले, चल की.
हे बघ की, हे बघ की, हे घ्यायचे डब्यात ठेवायला.
घेऊया घेऊया. तुझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले ना, घेऊन टाकू सगळं. अन किती दिसते फुलपाखरू. सो हॅलो गाईज, खरेदी करून आम्ही पार्किंगमध्ये आलेलो आहे. चला आता आपण आपल्या गाडीकडे जायचं आहे मस्तपैकी. गाडी कुठं लावली आहे? अरे गाडी कुठं आहे गाडी? अरे इथे लावलेली गाडी चोरल्या गेली गाडी. बोंबा बोंब. थांब थांब. तर फायनली Zudio मधनं बाहेर पडलो खरेदी वगैरे करून, पण पोट पूजा राहिलेली आमची. ते झाली हो सगळी खरेदी, पैसे संपले की, खरं पोट पूजा राहिलेली, भुका जास्त लागलेली. मग बायकोला म्हटलं आज ट्रिप द्यायला लागते असतो.
ट्रीट ट्रीट
काय ट्री पा जेवण आपलं नाश्ता बिष्टा काय तर द्यायला लागतंय म्हटलं तिला. मग बायको म्हणली चला मस्तपैकी हेवणला जाऊया, लाडक्या बहिणीचे पैसे आलते, मग काय देतो म्हणली.
होय लगेच झालं की. होय.
चला मग म्हणले चला तर आपण जाऊया. व्हिडिओ ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Subscribe.
Thank you so much.
Waiter waiter Heaven मधला वेटर, आमचा वेटर. चला चला, खाऊ आलेला आहे, खायला जाऊया चला. तिकडं लास्ट. मी कुठे घ्यायलो तुला?
तर हिने आपल्याला असं वेटर करून ठेवले. बायकाने का नाही प्रत्येक नवऱ्याला वेटर म्हणूनच वापर करते त्या बायका नवऱ्याचा वेटर म्हणून टाकले आपल्याला डायरेक्ट. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.